नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी पाच मिनिटं लाईव्ह येत आहे, तर पाच मिनिटामध्ये काही आपल्याला सूचना देत आहे, त्या क्लिअर ऐकायच्या आहे. तर मी बऱ्याच दिवसापासून आपल्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय की आणि ज्या विद्यार्थ्यांचा आज जो विषय गणित जमत नाही काय करावे, गणित जमत नाही काय करावे यासाठी एकच गोष्ट लक्षात ठेवायचं आहे. मी आपल्यासाठी गणिताच्या बेड्या तोडण्यासाठी आणि गणित जमण्यासाठी एक गोष्ट केलेली आहे, गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स तयार केलेला आहे आणि तो कोर्स तयार करून या ठिकाणी Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्टमध्ये गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स या नावाने टाकलेला आहे. शून्य अधिक एक पासून आपण तयारी कशी करायची आणि गणिताच्या बेड्या कशा तोडायच्या त्याच्यामध्ये बिलकुल शिस्तबद्ध पद्धतीनं टाकलेलं आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये गणिताचं टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. आणि त्याचप्रमाणे मी गणित जमण्यासाठी आणि शॉर्टकट पद्धतीनं तुम्हाला समजण्यासाठी तर गणिताच्या सूत्र न वापरता, गणिताचे सूत्र न वापरता त्या ठिकाणी आपल्याच भाषेमध्ये, ग्रामीण भाषेमध्ये कसं शिकायचं शॉर्टकट पद्धतीनं समजून उमजून कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त गणित कसे सोडवायचे आणि पेपरमध्ये स्पीड लागतो ना, तोच पेपर मी पेपरमध्ये जी स्टाईल लागते तीच स्टाईल बिलकुल त्यामध्ये घेतलेली आहे. आता माझ्यामध्ये आता मा पोहोचण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्यामध्ये काय होतं, टेक्निकली थोडासा फॉल्ट येतो आणि टेक्निकली फॉल्ट येत असल्यामुळं काय जातं, कधी झूम होता, म्हणजे त्या ठिकाणी बाकी कोणती टेक्निकली फॉल्ट म्हणजे माझंच त्या ठिकाणी फॉल्ट आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण त्याच्यामध्ये मला त्याच्यामध्ये जसं जसं त्या ठिकाणी सराव होईल आणि त्याच्यामध्ये शिकून घेणं महत्त्वाचं आहे. लगेच मी तुम्हाला सांगतो, एकदा त्याच्यामध्ये प्रॅक्टिस झाली लाईव्ह येण्याची तर बरोबर त्या ठिकाणी दररोजच्या दररोज कमीत कमी कालावधीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त गणित शिकणार आहे. तर मी तुम्हाला गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स टाकले, त्याची ज्या विद्यार्थ्यांना गणित जमत नाही त्याची प्रॅक्टिस करा. आणि मी जे तुम्हाला आता गणित हा सब्जेक्ट शिकवणार आहे आणि चालू केलेला आहे, आता जवळपास नऊ व्हिडिओ मी टाकलेले, नऊ ते दहा व्हिडिओ टाकलेले आणि ते शॉर्टकट पद्धतीनं टाकलेले. आणि विशेष काय की आपल्यासमोर पुस्तक असणं आवश्यक आहे. कोणतं? चैताली प्रकाशन, लेखक पंढरीनाथ राणे सरांचं. तर ते पुस्तक घ्या, दोनशे अडीचशे तीनशे रुपयाला मिळेल. कारण ज्यावेळेस मी त्या ठिकाणी प्रश्न वाचेल त्यावेळेस तुम्ही काय करायचं, ते तो प्रश्न वाचायचा. प्रश्न वाचणं झाल्यानंतर लगेच बोर्डकडे लक्ष द्यायचं आणि गणित शिकून घ्यायचं. पहिलं दोनशे पेजेसचं रजिस्टर बनवा, नंतर शंभर पेजेसचं रजिस्टर बनवा आणि कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला गणित शिकवायचे आहे. आणि ते गणित शिकत असताना बिलकुल ज्या ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं आपण काय करायचं आहे, तर रजिस्टर बनवायचे, कारण जोपर्यंत तुमचे रजिस्टर बनत नाही तोपर्यंत तुमची अभ्यासाची रणनीती बनू शकत नाही. तर एक नंबर काय करायचं, ज्या विद्यार्थ्यांना गणित जमत नाही त्यांनी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये सांगितल्याप्रमाणे शिकून घ्यायचा आणि ते संपल्यानंतर तुम्हाला जसं मी या ठिकाणी शिकवतो तर त्या पद्धतीनं काय करायचं आणि सांगितलेल्या पद्धतीने त्या ठिकाणी शिकून घ्यायचं आहे. काहीच अवघड नाही, सूत्राचा वापर नाही, टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्हाला म्हणजे गणितही शिकवणार, अंकगणित, त्याच्यानंतर बीजगणित सुद्धा असणार, तेही सुद्धा शिकवणार आहे आणि त्याच्यानंतर भूमिती सुद्धा तुम्हाला शॉर्टकट ट्रिक्सनं शिकवणार आहे. त्यामुळे टेन्शन कोणी घेऊ नका, तुमचा गणिताचा आणि बुद्धिमापनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, काही दिवसासाठी ही गोष्ट समजून घ्यायची आणि लगेच Navi Disha Academy या यूट्यूबवर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यायचं आहे आणि आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. त्या टायमावर मी जे लाईव्ह टाकाय दररोज टाकायचा प्रयत्न करतो आणि टाकतोय आणि त्याच्यामध्ये काय होतं, तुम्ही जर नाही आले तर नंतर त्या ठिकाणी व्हिडिओ पाहून त्या ठिकाणी तयारी करू शकता. तर एकदा टायमिंग सेटिंग झाला, सगळं सेटिंग त्या ठिकाणी झालं तर बरोबर तुम्हाला जमणार आहे. तर मग या ठिकाणी तुमचाही सुद्धा या ठिकाणी फिजिकलचा वेळ झालेला असेल आणि मी सुद्धा आता विद्यार्थ्याचं फिजिकल घेतो, कारण या ठिकाणी ग्राउंड घेणार मी एकटाच आहे, गणित बुद्धिमापन मराठी व्याकरण शिकवणार, जी केची तयारी घेणारा मी एकटाच आहे आणि पेपरसुद्धा काढणार सुद्धा मी त्या ठिकाणी, पेपर बी तुमच्यापर्यंत कसे पोहोचतील हे बघणार आहे. तर मग आता या ठिकाणी आता फिजिकल घ्यायसाठी जायचं आहे, या ठिकाणी थांबतोय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.